हे राजकीय के केस होती गेल्या तीस वर्षापूर्वी ही केस फेस्ट झालेली आहे त्यावेळेस दिगुळे साहेब राज्यमंत्री होते माझा आणि दिगुळे साहेबांचं राजकीय वैर होत आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती केस केलेली होती त्या केसचा निकाल तीस वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सोडवलेला आहे निकाल पत्र हे मोठे आहे चाळीस पानाच आहे मी अजून वाचलेलं नाही वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी निर्णय आपल्याकडनं जामिनासाठी काही जामीन तर नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे साहेब पण जे सरकारी पक्ष त्यांचं असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे सदनिका या लाटल्यात आणि जे चार फ्लॅट घेतलेले होते त्यापैकी आपण आणि आपल्या संदर्भात मी अजून जजमेंट नाही सरकार वकिलांचं काय म्हणणं ते मला माहिती नाही मी जजमेंट वाचले नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी देऊ पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील लगेच होऊ शकते ना काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते बघ त्यासाठी आपले प्रोविजन आहेत राजकीय दृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे हायकोर्टामध्ये जाणार आहे त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल न्या, सुनावण्याचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक म्हणून जेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागतो घेतलेला बाबा नाही आज उपलब्ध झालेलं नाही हे कृषी मंत्री झाल्यानंतर हे प्रकरण मुळात तीस वर्षापूर्वीच आहे त्यामुळे आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला हो हो का होता मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो तुम्हाला माहिती त्यामुळे तो काळ आणि आजच्या काळ त्यामध्ये फरक आहे त्याच्यानंतरच्या काळामध्ये दिगोळीच्या माझे समत सलोख्याचे पण निर्माण झाले पण कायदे कायदेशीरित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते उशीर प्रोसेस झाली त्यामुळे आज निकाल लागलेला आहे आज निकालामध्ये निर्माण न्यायालयाने जो काही शिक्षा सुनावली त्या संदर्भात मी रितसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे

निकाल आज लागलेला आहे त्यामुळे त्याला उशीर झाला असला तरी निकाल आज लागलेला आहे आता न्यायालयीन बाब आहे या संदर्भात जास्त भाष्य करणार नाही अप्लेट प्रूजन ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपण माझी बाईट घ्या किंवा आमच्या वकिला बोला ते तुम्हाला सविस्तर दोन वर्षाची शिक्षा झाली त्यामुळे आपल्याला पद सोडवलं देखील काय म्हणतात मला तपासून घ्यावं लागेल